Lok Sabha निवडणुकीचे निकाल हाती येत आहेत आणि शिरूरमधला निकाल खरं तर हाती येत असताना डॉक्टर अमोल कोल्हे सध्या लीडवर आहेत. जवळपास नऊ हजाराच्या वर त्यांचं लीड आहे. माझ्यासोबत डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. पहिली प्रतिक्रिया?
नाही, नक्कीच आनंद आहे, समाधान आहे, कारण इतकं मोठं आव्हान मिळाल्यानंतर shirur लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं जो विश्वास दाखवला आहे, मायबाप जनतेबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांनी जे अगदी जीवापाड काम केलेलं आहे, या सगळ्याचं कुठेतरी रिफ्लेक्शन आत्ताच्या लीडमध्ये दिसतंय. त्यामुळे हा ट्रेंड पुढे चालू राहील अशी अपेक्षा सुद्धा आहे.
खरं तर दादांनी आव्हान दिल्यानंतर ही निवडणूक शिरूरची खूप प्रतिष्ठेची झाली होती. सगळे नेते एकीकडे आणि तुम्ही म्हटले होते की कार्यकर्ते एकीकडे.
शंभर टक्के हा विश्वास होताच, कारण जेव्हा सर्वसामान्य कार्यकर्ता हा ठामपणे उभा राहतो आणि सर्वसामान्य जनतेचा जो ट्रेंड होता हा आदरणीय पवार साहेबांसाठी किंवा उद्धव साहेबांसाठी हे ठामपणे पाठीशी उभा राहण्याचा हा ट्रेंड होता. त्यामुळे अनेकांनी ही डिपिक्शन केलं होतं की ही निवडणूक नक्कीच अवघड आहे. हो, काही गोष्टी नक्कीच अवघड होत्या, पण हे होत असताना सुद्धा जनतेनं ही निवडणूक हाती घेतलेली होती आणि हे समोर दिसतंय.
खरं तर तुमच्या लोकसभा मतदारसंघातील पाच आमदार विरोधात एकच तुमच्या सोबत होते असं दिसत होतं, बाकी तुम्ही एकटेच लढत होता.
नाही, गंमत ही आहे की दोन हजार एकोणीसला हीच परिस्थिती होती आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर विधानसभेला परिस्थिती बदलली. तर आता आत्ता दोन हजार चोवीसच्या लोकसभेलाही तीच परिस्थिती आहे की एकच आमदार माझ्या म्हणजे आमच्याकडे होतं आहे आणि पाच आमदार विरोधात होते, आणि आता नंतर पुढे ही परिस्थिती बदलेल असा आशावाद बाळगायला हरकत नाही.
खरं तर दादा म्हटले होते, एक आव्हान दिलं होतं की तू निवडून कसा येतो असं बघच, मी बघतोय असं, आणि ह्या सगळ्यानंतर त्यांना आयत उमेदवार करून इथं तुमच्या विरोधात उभा करावा लागला होता.
नाही, कसं आहे, एवढ्या मोठ्या नेत्याने आव्हान दिल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्ते नक्की बिचकतात आणि हे सगळं असल्यानंतरही जेव्हा ठामपणे उभं राहायचं असतं आणि एवढं मोठं आव्हान दिल्यानंतर ज्या पद्धतीनं पक्ष पाठीशी उभा राहिला, ज्या पद्धतीनं पवारसाहेबांनी पूर्ण लक्ष shirur लोकसभा मतदारसंघामध्ये घातलं, जयंत पाटील साहेबांनी, म्हणजे अनेकांना ही गोष्ट माहीत नाही, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी अगदी मागच्या ज्या काही यंत्रणा बारीक सारीक पदाधिकाऱ्यांच्या बैठका असतील, त्याचं कोऑर्डिनेशन असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घातलं. अगदी शिवसेनेचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर असतील, त्यानंतर निवडणूक संपल्याबरोबर सुप्रियाताई असतील, या सगळ्यांनी जे लक्ष घातलं, त्यामुळे मला असं वाटतं की एवढं मोठं आव्हान जे दिलं होतं, या आव्हानाविषयी मी एवढंच म्हणतो की संघर्ष जितना बडा जीत उतनी शानदार होगी.
जीत शानदार होगी, लेकिन महाराष्ट्रामध्ये ही महायुती महाविकास आघाडीची खरं तर खूप काटेकी टक्कर आहे. महाविकास आघाडीचं मोठं यश या ठिकाणी येताना दिसतं.
शंभर टक्के महाविकास आघाडीला आणि आत्ता जे दिसतं यापेक्षाही मोठं यश तुम्हाला अंतिम निकालापर्यंत दिसेल, कारण आत्ता सुरुवातीला एक दोनच फेऱ्या झालेल्या आहेत, अजून बावीस चोवीस फेऱ्या व्हायच्यात. आणि जेवढं मी महाराष्ट्रात फिरलो, म्हणजे आपली निवडणूक मतदान व्हायच्या आधीसुद्धा मी जवळपास सहा मतदारसंघांमध्ये फिरलो होतो आणि आपली निवडणूक झाल्यानंतर मी दोन ते तीन मतदारसंघांमध्ये फिरलो. त्यामुळे एकूण आठ नऊ मतदारसंघांमध्ये जो एक ट्रेंड दिसतोय, अगदी उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल, खाली पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल, मराठवाड्यामध्ये असेल, हा सगळा ट्रेंड हा महाविकास आघाडीच्या बाजूने दिसतोय. एक तर लोकांना फोडाफोडीचं राजकारण पसंत पडलेलं नाही. दुसरी म्हणजे शेतकऱ्यांची जी एक प्रचंड अस्वस्थता शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, बेरोजगारी, महागाई हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत याविषयी सर्वसामान्य जनता ही नक्की जागरूक महाराष्ट्रातली आहे हे या ठिकाणी जाणवलं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा या नक्कीच महायुतीपेक्षा बऱ्यापैकी जास्त असतील.
आपण पाहतो की महाराष्ट्रात दुसरे एक बारामतीमध्ये खूप चुरशीची लढत करण्यात आली होती, मात्र आत्ता सुप्रिया सुळे आघाडीवर आहेत. त्या ठिकाणी राज्याचे नेते उपमुख्यमंत्री असले अजितदादांच्या पत्नी स्वतः तिथे लढत होत्या.
नाही, बारामतीची लढत ही नक्कीच सगळी लक्षवेधी लढत होती, पण यामध्ये स्वतः सुप्रियाताईंनी आत्तापर्यंत पार्लमेंटमध्ये जे काही काम केलेलं आहे, प्रत्येक मतदार हा विचार करणार आहे की आपला खासदार संसदेमध्ये बोलत असताना आपली मान अभिमानाने उंचावते की नाही. आणि सलग तीन टर्म सुप्रियाताईंनी हे काम करून दाखवलेलं, याची बारामतीतल्या सुज्ञ मतदाराला जाणीव आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बारामतीतला जो मतदार आहे हा मतदार आदरणीय पवार साहेबांच्या मुशीमध्ये वर्षानुवर्ष तयार झालेला आहे आणि त्यामुळे हा कल मला अपेक्षित आहे की माझ्यासाठी तर सर्वात खात्रीलायक विजय हा बारामतीतला असेल.
Shirur लोकसभा मतदारसंघात विजय अगोदरच काल रात्रीपासून तुमचे बॅनर प्रत्येक ठिकाणी झळकलेत.
मला वाटतं हे कार्यकर्त्यांचं प्रेम आहे आणि लहान लहान कार्यकर्ता येतो. म्हणजे काल मी संध्याकाळी येत असताना चहाच्या टपरीवाल्या एका आमच्या कार्यकर्त्याने थांबवलं आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी समोर दाखवलं, दादा इथं बॅनर तयार केला आहे. म्हणजे हे जे प्रेम आहे ना, एक चहाच्या टपरीवरचा आमचा कार्यकर्ता हा ज्या निर्लसपणे प्रेम करतो, मला वाटतं की एवढं मोठं आव्हान एवढ्या मोठ्या नेत्याने दिल्यानंतर सुद्धा एक चहाच्या टपरीवाला कार्यकर्ता ज्या ठामपणे उभा राहतो की आमचा एक नगरमधून एक कार्यकर्ता आला होता ज्याने कांद्याच्या संदर्भात हे केलं. या सगळ्या कार्यकर्त्यांची ही जी एकी आहे आणि त्यांची जी ताकद पाठीशी उभी राहिली त्यात हे कौ कौतुकास्पद आहे.
खरं तर आत्ताचं लीड पाहता तुम्ही दहा हजाराच्या वर गेला, किती लीड राहील काय असं तुम्ही अगोदर सगळं काय केलं होतं?
नाही नाही, मी मुळीच या सगळ्याचा विचार केलेला नाही. मला अनेकांनी हा प्रश्न विचारला लीड किती असेल, पण ज्या अर्थी मी आपलं मतदान होण्याआधी सहा मतदारसंघांमध्ये जातो त्या अर्थी माझी एक भावना फार साधी सोपी होती, ती म्हणजे एकानीच पन्नास पावलं चालण्यापेक्षा पाच जणांनी दहा दहा पावलं जर चालली तर ती संख्या मोठी असते. ही एक प्रामाणिक भावना होती. त्यामुळे लीड किती याचा मी खरंच विचार करत नाही. आणि जे सगळ्या शेवटच्या अजून बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, त्यानंतर जो निकाल येईल तो पाहू.
नक्कीच अजून बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, मात्र निकाल आत्ता जे हाती येत आहेत त्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे सध्या लीडवर आहेत. Cameraman Adarsh Sachin Jadhav, Saam T V news, Shirur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.